येथे राशी तिच्या डॅडींच्या बड्डेसाठी गिफ्ट रॅपिंग करते. राशीने छान असे गिफ्ट रॅपिंगमध्ये क्रिएटिव्हिटी केलेली आहे. इतकं छान वाटत होतं पाहायला.
तिच्या आईला.
Happy birthday. तू काय करतोय?
सरप्राईज दिलेलं आहे काकांनी.
मग आहे की नाही? बोलण्यात गुंग ठेवला की नाही माणसाला?
पहिला
आला आला आला, लोटून गेला.
आपलं असंच काम असतंय.
तिच्या आईला. बस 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 बस.
म्हणजे खालचे काका आले.
खालापूर पासून बोलण्यात गुंग ठेवला की नाही? सरप्राईज एकदम.
गाडीचा आवाज पण नाही आला.
खरं बसला एवढा जोरात आलो.
फोन आपला किती वेळ चालतोय?
ते सरप्राईज, सँडींचे बेस्ट फ्रेंड आलेले आहेत यावेळेस बाल्कनी.
हा, बघ आहे. हे बघ.
केक ऑलरेडी है.
हे काय पडलंय बघ.
आणि काकाने पण केक आणलेला आहे.
Yes,
सँडींचे बेस्ट फ्रेंड, जे तुम्ही लास्ट व्लॉग मध्ये पण पाहिलं असाल
birthday. Yes,
आणि ह्या व्हिडिओ मध्ये पण पहा.
चेअर काढ ना.
ही बघा
याला कर ना खाली.
है की नाही बेटा?
कॉटन
Husband and wife enjoy.
काकानी मस्तपैकी
Lovely couple.
काय म्हणजे
ए म्हणजेच cake.
Happy birthday dear Sandy, happy birthday to you.
Happy birthday dear Sandy, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday dear Sandy, happy birthday to you.
मस्त आहे केक.
तुला घे
हम्म.
पप्पाला बरं.
Happy birthday
Thank you.
Happy birthday.
dad.
Thanks for this surprise.
Last.
Wifi आणि wifey.
या फ्रेंड्स, चहा प्यायला.
Good morning.
आज Birthday Sandeep Thackeray. मामा पण मामा.
नमस्कार करायला जरा रविवार का सुट्टी आहे. हम्म जरा जाऊन येऊया, बरेच दिवस गेलो.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहोत महड येथे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आज आम्ही आपली नवीन गाडी रॉयल एनफिल्ड घेऊन निघालो आहोत.
नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि.
आम्ही आता महड येथील श्री वरदविनायक गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन निघालो आहोत पाली येथील श्री बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
नाही, इथून. फ्रेंड्स, आता आम्ही महडवरनं पालीला आलो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तिकडे पण गर्दी, इकडे पण गर्दी. आज संडे आहे, खूप गर्दी आहे. पण गणपतीचा आशीर्वाद भेटल्याशिवाय आमचा बर्थडे होतच नाही. सो असंच कनेक्ट राहा. पुढे काय काय आम्ही सेलिब्रेट करणार आहोत पाहण्यासाठी. सँडींचा हॅपी बर्थडे. हे पाली येथील परळी गाव आहे. परळीची सुकी मच्छी फेमस आहे, पाहून घ्या. येथे आहे ॲडलॅब इमॅजिका. हे पहा फ्रेंड्स, सँडींचा बर्थडे आहे तर छान असं डेकोरेशन केलेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. सँडींचा बर्थडे आहे आणि त्यांचा बर्थडे म्हणजे त्यांचे फ्रेंड्स, फॅमिली सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतात सँडीचा बर्थडे कधी येतो आणि आम्ही सेलिब्रेट कधी करतो आहे. तर त्यांचे फ्रेंड्स वगैरे येणार आहेत, त्यांनी सरप्राईज वगैरे केलेला आहे प्लॅन. आणि तुम्ही आधी पाहिलं असाल रात्री बारा वाजता पण देवेंद्र भाऊजी म्हणजे सँडींचे क्लोज फ्रेंड ते आलेले, तर त्यांनी छान सेलिब्रेट केलं रात्री आणि खूप एन्जॉय केलं, गप्पा वगैरे मारल्या. आणि आता पुन्हा बड्डे कंटिन्यू होतो आहे. आता कोण कोण येतं आणि काय काय मजा येणार आहे ते पाहू शकता. छान असं चिकन ड्राय बनवलेलं आहे.
हॅलो सँडी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं पुढील आयुष्य सुखसमृद्धी, आनंदाचं, भरभराटीचं जावो. तुम्ही इतके प्रेमळ आहात, इतकं प्रेम सगळ्यांना देता की ते एकदम इझी आहे तुमच्यासाठी प्रेम देणं. म्हणजे तुम्ही इतके प्रेमळ असल्यामुळे तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व आहात, सगळ्यांसाठी एक आदर्श व्यक्ती आहात. आणि तुमच्या आयुष्यातले जे सगळे रोल आहेत, म्हणजे मुलगा, नवरा, वडील, भाऊ, जे जे सगळे रोल आहेत, काका, मामा, सगळेच फ्रेंड्स वगैरे म्हणा, इतके सगळे रोल तुम्ही छान निभावलेले आहात, निभावताय आणि पुढेही निभवाल, मला खात्री आहे. आणि तुम्ही असेच राहाल कायम आणि असेच हसत राहा आणि असेच प्रेम सगळ्यांसोबत वाटत राहा. कारण तुमच्याबद्दल जेवढं बोलू ना, म्हणजे मीच नाही, तुमच्याबद्दल जेवढंही कोणीही काहीही बोलेल ना, म्हणजे तुम तेवढं कमी आहे. इतकं प्रो किंवा इतका कूल माणूस आयुष्यात प्र सगळ्यांच्या तुम्ही म्हणजे ज्याच्याशी ज्याच्याशी जोडले गेलेला आहात त्यांच्या लाईफमध्ये तुमचं रोल खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट आहात आणि ते तुम्हालाही चांगलं माहिती आहे. आणि बोलायला खूप आहे, बोल बोलेल तेवढं कमी आहे, तेवढा व्लॉग पण मोठा होऊन जाईल. पण तुम्ही असंच आनंदी राहा आणि जसं सगळ्यांना तुम्ही जे प्रेम देता, सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद देताय, तसंच शेवटपर्यंत आपलं प्रेम, आपला आनंद आणि असंच सगळं छान राहो. आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हे काय हे काय welcome.
हा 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 welcome
सकाळी साडेपाचला जिमला गेलो.
Sarika and Pramod is coming.
आजारी आहे ती.
आजारी नाही मी, मला सर्दी जाम झाली, बाकी नाही काय.
माझ्या आजारीच म्हणतो.
फ्रेंड्स.
मला वाटलं हिने लिहिलं ते माझ्या बाबाचं असं ते तिने लिहिलंय बाबाचं काहीतरी.
काय?
हां,
म्हणजे?
हा हा हा
सरप्राईज असतं ते. तर
हा.
देवेंद्र भाऊजी, प्रमोद अँड सँडी.
यस,
सँडीचा आहे बर्थडे, तर काय म्हणाल तुमच्या बेस्ट फ्रेंडबद्दल?
चांदीचा कडा म्हणायचं. गुड. आज माझ्या खास मित्राचा वाढदिवस आहे आणि तो मी कसा मिस करणार, त्यामुळे मी आलेलो आहे आणि फुल एन्जॉय, मजा, धमाल करणार आम्ही बर्थडेला.
येस.
ये
एन्जॉय प्लॅन करण्या करूनच आम्ही आलेलो आहोत. आज रात्रभर आज आम्ही रात्रभर एन्जॉय करणार आहे. मित्राचा बर्थडे आहे ना, उद्या सुट्टी घेतलेली आहे.
उद्या कामावर नाही जायचं ना? <laughs> हा छान बुके तुम्ही पाहू शकता, जो की राशीने बनवलेला आहे. छान क्रिएटिव्हिटी केलेली आहे तिने. म्हणजे फ्लॉवरचं वेस्टेजही नाही आणि हे तुम्ही लाईफ टाईम असं ठेवू शकता, खराबही नाही होणार. खूप छान तिने मेहनत घेऊन बनवलेलं आहे. आम्हाला तर खूप आवडलं. ती बोलली तू पप्पांना दे म्हणून हे.
Thank you, thank you, thank you Rashi.
Welcome.
Daddy थांब रे.
तू काढ का
पोरांना बरोबर माहीत असतं, तुम्हाला काय कळतं का रे?
वर्ल्ड बेस्ट डॅड.
वरती घे. हा, व्हिडिओ मध्ये करतो, व्हिडिओत करायचं ना.
डॅडी हे ट्रू आहे का पण?
हा धर बाजूला.
म्हणून आपण आज घ- घरी सेलिब्रेट करतोय.
हा, डान्स करता.
तुमचा डान्स बस झाला त्याशी हळदीला.
हा का?
कोणी भाईने टाकली होती, भाईने व्हिडिओ केली वाटतं तुमची.
हा का? मी नाही बोललो. हा? मला बोलला तो, मी तुझे व्हिडिओ काढले. बरं बरं. माझा अंग दुखत होता, म्हटलं आज मोकळाच करतो. तो एक तास नाचलो असतो, एक तास नाचलो असतो.
ए तुम्ही पण जॉईन, तुम्ही पण जॉईन करा.
तुमचं चाललंय आमच्या तिघांचं चाललंय.
सगळ्यांना घेत होतो, कोणाला राग आला असेल काय माहित नाही.
ए मामा जॉईन हो जा.
हा, तोंडावर होते आता. कसं नाचा ना
ए.
काय करायला असते असते एक एक स्टेप मारायचं आणि आपल्याला येडा करायला असा, मग आपण करायचं असा.
हा.
जमलं?
मग मग
दोघं
अरे कुठे
गाणं संपत येईल तरी आपल्या नाचणार नाही.
तुम्ही नाचा.
हा
तू तू चल.
नाही बाबा, मी नाही नाचत.
हा क्लासला जातो डान्स क्लासला.
आता दांड्यात जास्त असतात. कुठं काय प्रोग्राम निघाला का बॉम्ब पडला आता तो ग्रीप चांगली पकडतो.
हा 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 कर कर कसं कर.
ऍडजस्ट करून घे.
हे ऍडजस्टमेंट वाले डान्सर आहेत.
तो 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 काय
अजून आठवण स्टेप करू नको, आम्हाला नाही येत.
हो आणि मला नाही नाचत यांच्या बरोबर होतो.
मी नाही लाजायचं का? मी नाही नाचत.
हळदीला हळदीला बरोबर नाचतो हा.
बोलाल तू
त्या दिवशी पण नाचला.
आर्णव सारिका आणि प्रमोदचा मुलगा आहे.
म्हणजे हलून घे.
आमच्या ग्रुपमध्ये अर्णव सगळ्यांचा लाडका मुलगा आहे.
तो जात नाही जास्त क्लासला, तरी चांगलं म्हणजे हे करतो, कव्हर करतो तो. ते कंटिन्यू केलं तर मग ते
आता किती पंधरा दिवस नव्हते गेला, आता
लागलं.
Yeah, very good. Very good, very good.
Practice पण नाही करत. प्रॅक्टिस केली
आज की रात.
अरे मला नाही नाचता येत.
अरे काकाला नाही नाचत, गुदले काका.
फक्त दोन घोट गेल्यावर
मला कसा प्रॉब्लेम होता, मला काय मी मेवना आहे त्यांचा.
ही आहे दीपाली, माझी फ्रेंड, जी की तुम्ही माझ्या बड्डे व्लॉगमध्ये पाहत असाल. ती मला विश करायला आठवणीने येतेच येते. आणि हे आहेत सँडींचे फ्रेंड, म्हणजेच एकदम जेव्हा ते लहान होते, म्हणजे शाळेतही जात नव्हते, म्हणजे बचपन का फ्रेंड आहेत त्यांचे, जे आत्तापर्यंत त्यांची फ्रेंडशिप एकदम भारी आहे. प्रदीप भाऊजी आणि दीपाली हजबंड वाईफ आहेत आणि प्रदीप भाऊजींमुळेच दीपाली माझी फ्रेंड झालेली आहे.
नाही, दिवाळीचा व्हिडिओ बघा पाहिजे, दाखवला का ना वहिनी?
मस्त ना?
हे व्हिडिओ काढू ना मी.
हो ला? अच्छा हा ठीक आहे.
फोटो नाही,
जरा हो ना, अशी हो ना जरा.
हम्म.
ते व्हिडिओ करते ना, इकडे बघा.
आवाज कोणाचा येतोय?
असली
गाडी आणायची का फिरवायला? गाडीच्या व्हिडिओ ती बुलेटची.
बुलेटची चावी फिरवा बोलते.
कुठली बुलेटची चावी? हा. आपण अ, उभं राहणार आहोत इलेक्शनला. आपली निशाणी काय आहे? रॉयल एनफिल्ड.
हो, नाही, यांना नाही.
नाही.
यांना कुठं?
यांनी.
सांगायचं मम्मीला शोधायला.
आले चोर ना.
मम्मी शिकवत नाही, ती ऍक्टिव्हा चालवत नाही.
भावी नगरसेवक.
हो.
नगरसेविका.
नगरसेविका होणार आहे.
कोण उभारणार आहे?
आ?
आमचा घड्याळ आहे.
कोण उभारणार आहे पण? या या.
घड्याळ घड्याळ आहे आमचा.
होय.
आ?
मग उडता घड्याळ.
ही आहे दीपाली. प्रदीप भाऊजी कुठे आहेत?
ए, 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 आबा.
मागे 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 मागे.
त्यांची वाईफ
आधी सुरू म्हणते.
अजून काहीच नाही झालं तर एवढं आहे. झालं.
आणि हे
बस चला.
तुम्ही या ना दोघी.
सँडींचे बेस्ट फ्रेंड आहेत.
नाही.
तुम्ही या दोघी.
तूच नका करू.
चार पाच म्हणून द्यायचे, ट्रेनमध्ये कामाला येतील.
तेवढं पुरतील का तुला?
नाही.
चार पाच म्हणते म्हणलं, पुरतील का तेवढे?
मंडळ आभारी.
मराठी, इंग्लिश.
अरे वाचायच्या त्या.
ट्रू लाईन्स आहेत, वाचा किंवा ओपन करून पहा.
हा, वहिनी. मराठी, हिंदी, इंग्लिश.
मराठी, मी मराठी.
तूच वाच आणि चांगल्या स्वरात वाच बरं का.
हो. असं ना.
तो हवाई द्यायला कसा पत्र वाचतो तसं वाच.
तुम्ही असेच नेहमी हसत राहा. तुमच्यामुळे आज आम्ही इथे आहोत. तुम्ही आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही. तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी नांदो. तुम्ही नेहमी आमच्यासाठी स्पेशल राहाल. I love you daddy, I love you all.
yes.
ए, असं
हम्म, आता हे दे.
हे दे.
Peter England.
तिने तिने स्वतः हे क्रिएटिव्ह केले.
आणि याचे करायचे, असे करायचे.
No matter how old I become,
packing मस्त केलं तिने.
I will always be your little girl. Happy birthday, daddy. Thank you very much.
खोल खोल.
खोल दे, खोल खोल दे.
असं कोणाचे असं नाही, असं असं.
बोलायचं कसं? असं असं असं.
हा, असं हा.
ओ chocolate. Thank you, thank you very much.
अरे फोटो काढ.
हा, ते दुसरं. हा.
थोडं क्लोज या.
हां हां
तू तू जवळ जा, जवळ जा पप्पाच्या.
हा.
हा.
एक मिनिट, नाव त्याचे नाव
इकडे बघ.
हां हां हां.
हा, असं हा.
तिने पॅकिंग वगैरे छान केलंय.
Thank you, thank you.
मेहनत घेऊन एवढं.
असे फास्ट.
फाडू कशाला माझा?
मग आता चॉकलेट आहे आतमध्ये.
चिटकवलंय काय? अच्छा, चिटकवलंय.
टीप लावला.
ओके ओके.
चॉकलेट आहे, मोठा चॉकलेट आहे का, दुबईवरून आलाय चॉकलेट.
चॉकलेट.
बा फाडतो मी आता.
चॉकलेट बाबू, चॉकलेट बाबू.
बाबा, अरे बापरे.
ठीक आहे.
शर्ट.
हा.
T shirt.
Peter England.
छान, मस्त. Thank you.
मम्मीने ती लाजवलं.
लागेल तर केकला बाजू. काय काय करते तू?
तर हा शर्ट सारखा दिसतो पण हा शर्ट नाहीये. राशीने केलेली छान गिफ्ट रॅपिंग आहे.
क्रिएटिव्हिटी.
आतमध्ये छान असं गिफ्ट आहे आणि लुक पण किती छान आहे. आणि त्यात हे असं जे गिफ्ट आहे
नाही, भारी बनवलंय.
ते आमच्या रॉयल पर्सनसाठी रॉयल एनफिल्डची किचन
धन्यवाद. Thank you very much.
आणि हे Gift.
Thank you, thank you.
थांब जरा.
Thank you.
बोला पाहिजे असेल.
अरे फार खबर काय फार
मस्त आहे
मला छान केलंस तू, मस्त केलं.
छान केलं, भारी केलं.
गिफ्ट पेक्षा हे भारी केलं.
सॉलिड केलं, मस्त केलं.
ते नीट ठेव, असं हे करू नको. त्यात काय आहे का काय आहे का त्यात?
फाडू नका, फाडू नका व्यवस्थित.
आहे ना, मला रिकामं
नसेल तर तसं ठेवलं असतं.
लय भारी दिसतंय ते.
पुन्हा तसंच करून ठेव अशी ते आणि एक शोपीस मध्ये ठेवून दे.
अरे वा.
अरे
ब्रँड.
देशमुख साहेब आहे, देशमुख साहेब, देशमुख साहेब.
चेहरा दिसून दे,
सवय लावली ना आता. तुम्ही सवय लावली ना सगळ्या गोष्टीची.
चेहरा दिसून दे.
त्याच्यामुळे thank you, thank you very much.
एक काम करू.
हे आहेत आमच्या सोसायटीमधले काका आणि त्यांचा मुलगा शुभम. काका काकी आणि त्यांच्या दोन मुली सोनू आणि स्नेहल. आम्ही आमच्या दोन फॅमिलींचा बॉन्ड इतका स्ट्रॉंग आहे की आमचं एक नातं जोडलं गेलेलं आहे.
ये ये ये.
आ गे सांबा.
धन्यवाद, धन्यवाद. मंडळाभारी आपलं. या.
हे असं सरस, ये असं.
आता सेल्फी, सेल्फी दे इकडे, चल पटकन.
टायमात आले पण.
ये इकडे. इकडे.
Happy birthday to you.
Thank you.
हा, तिकडे केक करतो.
लगेच संपलं.
थंडी आहे ना?
ए, उचलत नाही.
नाही उचलत. माझा पण हॅपी बर्थडे. Welcome Tupe Saheb.
Thank you.
या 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 या.
काय होतं?
अरे बघ कसा
एक माणसाला घेऊन आला तो.
ते मी आग्रह केला त्याला तरी आण. मग तो झोपला असेल म्हटलं का.
बसा.
आम्ही बाहेरून चिकन बिर्याणी ऑर्डर केलेली डिनरसाठी. हॅलो फ्रेंड्स, तर बड्डे पार्टी छान झाली आणि आता बड्डे पार्टी संपली, सगळे घरी गेलेले आहेत. डिनर पण इथेच घरी केलेलं आणि आता आमची क्लिनिंग चालू आहे. सगळं आता क्लीन करतोय, म्हणजे छान सकाळी उठलं फ्रेश वाटेल.